भुईबावडा मतदारसंघाच्या विकासाला प्राधान्य देत प्रत्येक गावाचा सर्वांगीण विकास करणार असा विश्वास भाजपचे उमेदवार देवानंद पालांडे यांनी नागरिकांना दिलाय. प्रचारादरम्यान त्यांनी विकासाचा स्पष्ट आराखडा मांडत मतदारसंघातील प्रश्नांवर ठोस भूमिका मांडली आहे. आगामी पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भुईबावडा मतदारसंघात भाजपचे उमेदवार देवानंद पालांडे यांचा प्रचार वेग घेतोय. गावभेट कार्यक्रमाच्या माध्यमातून ते थेट नागरिकांशी संवाद साधतायत. पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य, शिक्षण, स्वच्छता आणि रोजगार या मूलभूत सुविधांना प्राधान्य देण्याचा निर्धार त्यांनी केलाय. प्रत्येक गावाच्या गरजांचा सखोल अभ्यास करून नियोजनबद्ध विकास केला जाईल असं त्यांनी स्पष्ट केलंय. या मतदारसंघात नासिर काझी, भालचंद्र साठे यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं झाली आहेत. भविष्यात त्यांच्या नेतृत्वाखाली उर्वरित कामं करणार आहे. विकास हाच माझा ध्यास आहे. प्रत्येक गावाचा सन्मान आणि सर्वांगीण विकास करून नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी प्रामाणिकपणे काम करणार आहे, असे पालांडेंनी अभिवचन दिलंय. गावागावातून प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून विकासाच्या मुद्द्यावर नागरिकांचा पाठिंबाही वाढतोय.
त्यामुळे मी सर्वप्रथम आपल्या मोंगे गावातल्या ग्रामस्थांना मी खूप धन्यवाद देतो, कारण या गावातील उमेदवार होते ते उबाठा पक्षाचे, त्यांना अधिकृत उमेदवार म्हणून त्यांनी आश्वासन दिलं होतं. त्यानंतर त्यांना IB form नाकारला, अपक्ष ठेवलं, परंतु त्यांची उमेदवारी राहिली होती. तर ती उमेदवारी या गावातील राहिली असल्यामुळे या गावातल्या लोकांची पण मगाशी दत्ता मोरेंनी म्हटल्याप्रमाणे अडचण झाली होती. तर एखाद्या गावातला व्यक्ती उभा असतो त्यावेळेस गावातल्या गोष्टीची मी खरोखरच काळजी घेईन. माझ्यातून किती विकास कामे मार्गी लागतील काय न लागतील हा पुढचा विषय झाला, पण मी खरोखर प्रयत्न 100% करेन, हा मी आजच्या निमित्तानं तुम्हाला शब्द देतो. माझ्याकडून तुमच्या सार्वजनिक हिताची कामं, विकास कामं असोत किंवा वैयक्तिक कोणाच्या अडीअडचणी असोत, माझ्याकडे ज्या येतील तर त्या मी सोडवण्याचा नक्की प्रयत्न करेन. एवढंच मी आजच्या या निमित्ताने तुम्हाला आश्वासन देईन. बाकी काही विकासाची कामं आपली काही चालू आहेत, काही मंजूर आहेत, काही व्हायची आहेत, हे बरेचसे विषय या अगोदर नासिरभाई आहेत, साठेदादा आहेत, त्यांच्या माध्यमातून सुरू आहेत, काही करायचे आहेत. या सगळ्या चर्चा यापूर्वी सगळ्या आपल्या झाल्या आहेत, चालू आहेत. तर त्या चर्चा अगदी तुमच्या काय आणि काय राहिले असतील तर त्याच्यासाठी नासिरभाई येणार आहेत, साठेदादा येणार आहेत. मी जरी आजचा उमेदवार असलो तरी यापूर्वीची सर्व जबाबदारी त्या दोन व्यक्तींवर आहे. मी जे काय करणार ते त्या दोघांच्या मार्गदर्शनानुसारच पुढे चालवणार आहे. तर तुमचे काही अगदी लहान मोठे विषय आहेत तर यानंतर ते सुद्धा येतील, त्यावेळेस त्यांच्या कानावर तुम्ही घाला. माझ्याकडून जे काय होण्यासारखं आहे, करण्यासारखं आहे ते मी करेन. एवढंच मी आजच्या निमित्ताने तुम्हाला.